नेहमीच्या चवीचं वरण खाऊन कंटाळा आला असेल तर चला मग साध्या सोप्या पद्धतीने बनवूया गोड आंबट असं चविष्ट वरण. यासाठी मी कुकरमध्ये तूर डाळ घेतली आहे. जेवढी आपण तूर डाळ घेत आहोत त्याच प्रमाणात यात मूग डाळही घ्यायची आहे. या दोन्ही डाळी मिक्स करून आपण हे वरण बनवणार आहोत. दोन्ही डाळी स्वच्छ धुवून यामध्ये अर्धा चमचा हळद आणि छान मऊसूत शिजेल इतपत पाणी घालून कुकरच्या तुमच्या अंदाजाने 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. वरण आंबट गोड होण्यासाठी येथे चिंच आणि गुळाचं पाणी आपण तयार करणार आहोत. यासाठी चिंच स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यामध्ये मी 1 वाटी गूळ घातला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चिंच आंबट असेल तर गुळाचं प्रमाण अधिक असायला हवं. फोडणीची तयारी करून घेतलेली आहे. कुकरची वाफ काढून बघूया डाळ व्यवस्थित शिजलेली आहे का. मौसूत आपली डाळ शिजून झालेली आहे. याला छान मौसूत घोटून घ्यायचे आहे. वरणाला फोडणीसाठी पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये तेल टाकून तेल छान गरम झालं की यात मोहरी तडतडू द्यायची आहे. यानंतर यात घालणार आहोत जिरे, लसणाची पेस्ट. 1 ते 2 मिनटं परतून झाल्यानंतर यात सुकं किसून घेतलेलं खोबरं छान लालसर होईपर्यंत परतून घेऊ. यामध्ये लांब कट केलेली मिरची तीही परतून घ्यायची आहे. यानंतर बारीक कट केलेला एक कांदा तोही हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. आवडीनुसार लाल तिखट, थोडेसे धनेपूड, हे कोरडे मसाले देखील 1 ते 2 मिनिटांसाठी खमंग परतून घेतलेले आहे. यानंतर चिंच आणि गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे ते यात घालूया. यातच घोटून घेतलेलं वरणही टाकूया. अंदाजाने घट्ट पातळ या प्रमाणात यात पाणी घालून बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे. चवीनुसार मीठ. मंद आचेवर याला 1 ते 2 कडकडीत उकळी येऊ द्यायचे आहेत. चविष्ट साध्या सोप्या पद्धतीने अगदी छान असं हे आंबट गोड वरण तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा साध्या सोप्या चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchenला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.